दोन फेब्रुवारी सटाणा वनपरिक्षेत्र येथे भंडारपाडा शिवारामध्ये मादा जातीचे बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. त्याचबरोबर दोन दिवसांपूर्वी नर जातीच्या बिबट्याचा मृतदेह मृत अवस्थेत आढळून आला होता. सदर बाब अतिशय चिंताजनक असून गावकऱ्यांमार्फत सकाळी फोन आला. हरडे मूकडोंगर कपाळा डोंगर येथे घटना घडली असून वनखात्यामार्फत पंचनामा झाला आहे. सदर बाब अतिशय चिंताजनक असून वन वन्य प्राण्यांना मुख्यतः पिण्याच्या पाण्यासाठी आणि भक्ष्याच्या शोधात नागरिक वस्तीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतात प्रवेश होतो. बिबट्यांची संख्या दोधेश्वर, वनोली, मुलाणे परिसरामध्ये चार ते पाच असून त्याचबरोबर लांडगे, कोल्हे, मोर, ससे इतर वन्य प्राण्यांचा वावर चांगल्या प्रकारे असून जंगली डुकरांचे बरेचदा दर्शन होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे नुकसान होते. बऱ्याच वेळा पंचनामे होतात, नुकसान भरपाई होते, कधी होत नाही. आज पंचनामे करण्यासाठी निसर्ग प्राणी मित्र राकेश घोडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष वनपाल अहिरे, वनरक्षक पवार, चालक राऊंड इतर नागरिक होते. शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळते. काही प्रकरण अजूनही प्रलंबित असून वन्य प्राण्यांना वॉटर, नवीन वृक्ष लागवड, वॉच टॉवर, जलित पटत आग नियंत्रण होणे याकडे योग्य असे नियोजन पाहिजे आहे. वन खात्याचे लक्ष नसून अनेक वेळा मागणी केल्यावर गोष्टींची पूर्तता होत नाही. सटाणा वनपरिक्षेत्रामध्ये सध्या पानवटे, नवीन वृक्षारोपण लागवडीचा अतिशय आवश्यकता आहे. त्याचबरोबर जंगली प्राण्यांना योग्य अशी व्यवस्था निगराणी खाली राखली गेली पाहिजे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
नमस्कार, राकेश घोडे, निसर्ग प्राणीमित्र, बागलान. आज भंडारपाडा येथे कपाल्या डोंगर, भंडारपाडा वनोली वन परिक्षेत्रामध्ये, हे वन परिक्षेत्र सटाणा वन परिक्षेत्र हद्दीमध्ये येतं. इथे आज बिबट्या मृत अवस्थेमध्ये आढळला. त्याचबरोबर तीन चार दिवसापूर्वी पण याच परिसरामध्ये अजून एक बिबट्या मृत अवस्थेत आढळला. वृक्षवल्ली आम्हा सगळे सैरे वनचरे ह्या म्हणीप्रमाणे आज जंगलाची आणि जंगली प्राण्यांची गरज खूप असल्याने महाराष्ट्र शासनाने वन विभागाकडनं खूप काही अशा चांगल्या व्यवस्था केल्या गेल्या पाहिजेत, तसे अनुदानही येतात. परंतु या डोंगराला गेल्या दोन वर्षामध्ये दोन तीनदा आग लागलेली आहे. जाळपट्टे वगैरे ह्यासारख्या prevention is better than cure अशा कुठल्याही पद्धतीची काळजी घेतली जात नाही. मी स्वतः दोधेश्वर, मुळाणे, वनोली ह्या परिसरामध्ये वॉटर होलची मागणी केली असता होऊन जाईल होऊन जाईल. वॉटर होल म्हणजे पाणवठा. जंगली पान प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, ती होत नाही, फक्त बोलले जाते. लाखो करोडो रुपयाचा निधी येतो. आत्ताच ताजी घटना ताराबाद वन परिक्षेत्रामध्ये घडलेली आहे. एक व्यक्ती, त्या व्यक्तीची प्राणज्योत मावळली, त्याचं कुटुंब वाऱ्यावर पडलेलं आहे. या विविध घटना बागलान, सटाणा इथे घडताय. ताराबाद आणि सटाणा वन परिक्षेत्रामध्ये अतिशय लाखो रुपये लाखो रुपये पगाराचे व्यक्ती दुर्लक्ष करून कामकाज करत आहे. जंगलांची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. बिबटे वाचवले जात आहे. बिबटे वाचणं काळाची गरज आहे. दोन बिबटे गेलेले आत्ता ताजे आठ दिवसाच्या आत. आणि वन परिक्षेत्रामध्ये चांगले कोल्हे, लांडगे, मोर अनेक प्राणी, तर यांच्यावर जो निधी येतो तो निधीचा योग्य असा वापर झाला पाहिजे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्या गेल्या पाहिजे. त्याचनंतर गोरगरीब शेतकऱ्यांचे नुकसान होतं. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने शेतामध्ये हे प्राणी पेणे पाणी प्यायला जाता, त्या व्यक्तींचे बकरे डो ढोरे यांचे नुकसान होते. ती नुकसान भरपाई दीड दीड दोन दोन वर्ष झाले तरी प्रलंबित आहे आणि बाकीच्या ठिकाणी निधी नको तिथे उपलब्ध होतोय. याच्यावर ठोस अशी बागलांच्या नागरिकांची प्राण्यांची हेळसांड होते. कळकळून विनंती आहे की याच्यावर लक्ष देऊन जळीत पट्टे, पाणवठ्यांची, वॉच टावर यांची व्यवस्था झाली पाहिजे. आणि या प्राण्यांना आणि मनुष्य प्राण्याला, मनुष्य हा श्रेष्ठ प्राणी, त्याचबरोबर जंगली प्राणी महत्त्वाचे, या दोघांवर लक्ष दिले गेले पाहिजे. ही सर्व अधिकारी शासनाला विनंती. जय श्रीराम. धन्यवाद.